आणि अभिषेक, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की आत्ताच दोन दिवसापूर्वी जे तू अमृतासाठी एक खास पत्र लिहिलं होतंस ते सगळ्यांनी वाचलं आणि ते खरंच ऐकताना सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आलं. सो त्याबद्दल आम्हाला थोडंसं ऐकायला आवडेल तुझ्याकडून.
मला टीमने सांगितलं की असं असं घरून एक कोणीतरी पत्र पाठवायचं आहे, तर मी मुंबईतच होतो आणि मला मी तिचा खेळ वेळ मिळेल तसं त्यातला गेम बघत असतो आणि ती खरं तर खूप स्ट्रॉंग आहे. पण मला असं कुठेतरी वाटलं की कितीही स्ट्रॉंग असलं, दाखवत असलं तरी आतमध्ये इतके दिवस राहणं ही सोपी गोष्ट नाही आहे. तर काहीतरी करून तिचं थोडंसं मोरल बूस्ट करावं, तिला काहीतरी छान वाटावं म्हणून मी ते लिहायला घेतलं आणि मी ते अगदी एका बैठकीत सलग लिहून काढलं. आणि मला असं वाटतं की आपण आपल्या भावांना बहिणींना लहानपणापासून बघितलेलं असतं, ते मुळात कसे आहेत हे आपल्याला माहीत असतं, कुठे काय चाललंय. तर ते अगदी आतमधून आलं आणि आमच्यामध्ये अगदी मैत्रीचं नातं आहे, तर ते सुद्धा मला असं वाटलं की कामी आलं आणि मी ते अगदी म्हणजे लवकर लिहून दिलं. खरं तर अजिबात वेळ नव्हता माझ्याकडे.
तू किती मिस करतोस? तू म्हटलंस मी अजिबात मिस नाही नाही.
नाही, पण हे खरं आहे, आम्ही अजिबात मी अजिबात तिला मिस वगैरे करत नाही, कारण मला माहिती आहे की तिथे तीन तीन महिनेच राहायचंय, शंभर दिवसच आहेत. आपण आत्ताच बोललो की आपण घराच्या बाहेर घरच्यांपासून लांब इतके असतो, मुलं शिकायला जातात परदेशात, महिनोन महिने ते भेटत नाहीत आपल्या घरच्यांना, तर तेव्हा ते कसा गेम खेळ, म्हणजे गेम नसतात खेळत पण गेलेले असतात. सो या दुराव्याचं अजिबात टेन्शन नाही आणि मी तिला अजिबात मिस करत नाही, कारण मला माहिती आहे की ती तिकडे छान स्ट्रॉंग हेडेड आहे, चांगलं करते.
प्रिय देशमुख म्हणजे प्रिय अमृता, अख्खा महाराष्ट्र तुला देशमुख म्हणून ओळखायला लागलाय. भारी. सगळ्यात आधी तर thank you, कारण तू घरी नाही आहेस तर तुझ्या बऱ्याच गोष्टी गॅजेट्स मी वापरतोय. <laughs> या भाऊबीजेला तुला अजिबात मिस केलं नाही.
अभिषेक.
तू आजपर्यंत माझ्याशी जेवढी भांडलीस, जो तीव्र संताप तुझा माझ्यावर झालाय त्याच्या पाच टक्के सुद्धा तू तिथे भांडली नाही. <laughs> तुला आठवतं शाळेत असताना मी तुझी डायरी चोरून वाचली होती, भयंकर चिडली होतीस तू. लहानपणापासून स्वतःत राहणारी तू आहेस, आम्हाला माहिती आहे. म्हणूनच मला आश्चर्य वाटते की स्वतःत मग्न असणाऱ्या सिक्रेटिव्ह मुलीनं एवढा मोठा रियालिटी शो खेळण्याचा निर्णय घेतला. आज ओपनली तू सगळ्यांसमोर खेळतेस, मतं मांडतेस, हे नक्कीच सोपं नाही आहे. तू किती स्ट्रॉंग आहेस हे आम्हाला माहिती आहे. कन्फ्युजन ठेवू नकोस आणि फारशी इंटेन्स होऊ नकोस, एन्जॉय कर. बाकी रडणं पडणं एकटं वाटणं बाहेरच्या जगातही आहेच की. क्या बात. आई नेहमी म्हणते तुझ्या खोलीतला दिवा बंद करायला तू कधी कधी विसरतेस, पण बिग बॉसच्या घरातून बाहेर येशील तेव्हा न विसरता सगळे लाईट्स बंद करून ये आणि ट्रॉफी घेऊन ये. All the best. आपण पत्र लिहायला पाहिजे राव एकमेकांना, नाही? फॉरवर्ड्स आणि एस एम एसच्या काळात हे
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.